प्रश्न पहिला, कोणती नदी दक्षिण भारतातील गंगा म्हणून ओळखली जाते? Option A Narmada, option B Godavari, option C Ganga, option D Kaveri. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी गोदावरी नदी. प्रश्न दुसरा, जगातील सर्वात जुनी सभ्यता कोणती मानली जाते? Option A Maya, option B Sindhu खोरे, option C Rome, option D Greek. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी सिंधू खोरे. प्रश्न क्रमांक 3, जय हिंद हे घोषवाक्य कोणी दिलं? Option A Mahatma Gandhi, option B Subhashchandra Bose, option C Bhagat Singh, option D Narendra Modi. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी सुभाषचंद्र बोस. प्रश्न क्रमांक 4, भारतात सर्वप्रथम संगणक कोठे बसवला गेला? Option A Delhi, option B Nashik, option C Pune, option D Kolkata. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी कोलकाता. प्रश्न क्रमांक 5, कोणता प्राणी वाळवंटाचा जहाज म्हणून ओळखला जातो? ऑप्शन ए कुत्रा, ऑप्शन बी उंट, ऑप्शन सी हत्ती, ऑप्शन डी गाढव. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी उंट. प्रश्न क्रमांक 6, कोणता खेळ भारतात प्राचीन काळापासून खेळला जातो? Option A cricket, option B kabaddi, option C कुस्ती, ऑप्शन डी बास्केटबॉल. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी कुस्ती. प्रश्न क्रमांक 7, मोबाईल फोनचा शोध कोणी लावला? Option A Alexander Bell, option B Tim Berners-Lee, option C Martin Cooper, option D Charles Babbage. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी मार्टिन कूपर. प्रश्न क्रमांक 8, कोणत्या राज्याला भारताचे धान्याचे कोठार म्हणतात? Option A, option B Haryana, option C Uttar Pradesh, option D Bihar. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए पंजाब. प्रश्न क्रमांक 9, कोणता पदार्थ शरीरात रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो? Option A biscuit, option B cold drink, option C फळं, ऑप्शन डी वडापाव. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी फळ. प्रश्न क्रमांक 10, जगातील सर्वात मोठा देश क्षेत्रफळानुसार कोणता आहे? Option A America, option B चीन, option C Canada, option D Russia. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी रशिया. प्रश्न क्रमांक 11, ताजमहाल कोणत्या शहरात आहे? Option A Delhi, option B Agra, option C Jaipur, option D Lucknow. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी आग्रा. प्रश्न क्रमांक 12, भारतातील सर्वात उंच धबधबा कोणता आहे? Option A Dudhsagar, option B Jog Falls, option C Bhivpuri, option D Nohkalikai. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी जॉग फॉल्स. प्रश्न क्रमांक 13. कोणता झेंडा भारताचा राष्ट्रीय ध्वज आहे? ऑप्शन ए लाल आणि पांढरा, ऑप्शन बी हिरवा, पांढरा, केसरी, ऑप्शन सी निळा आणि पांढरा, ऑप्शन डी पिवळा आणि केसरी. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी हिरवा, पांढरा, केसरी. प्रश्न क्रमांक 14. नोबेल प्राईज कोणत्या क्षेत्रात दिला जातो? ऑप्शन ए केवळ विज्ञान, ऑप्शन बी केवळ क्रीडा, ऑप्शन सी साहित्य, शांतता, विज्ञान, अर्थशास्त्र इत्यादी, ऑप्शन डी फक्त संगीत. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी साहित्य, शांतता, विज्ञान, अर्थशास्त्र इत्यादी. प्रश्न क्रमांक 15. Instagram ही कंपनी कोणाच्या मालकीची आहे? Option A Google, option B Twitter, option C Facebook, option D Microsoft. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी फेसबुक. प्रश्न क्रमांक 16. कोणत्या भारतीय महान व्यक्तीला मिसाईल मॅन ऑफ इंडिया म्हणतात? Option A Satish Dhawan, option B Vikram Sarabhai, option C doctor APJ Abdul Kalam, option D Homi Bhabha. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी डॉक्टर APJ Abdul Kalam. प्रश्न क्रमांक 17. गांधी जयंती कोणत्या दिवशी साजरी होते? Option A 15 August, option B 2 October, option C 5 September, option D 14 November. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी 2 ऑक्टोबरला. प्रश्न क्रमांक 18. वायफायचा उपयोग कशासाठी होतो? ऑप्शन ए पाण्याचा वापर, option B internet connection, option C संगीत वाजवणे, ऑप्शन डी फोटो काढणे. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी इंटरनेट कनेक्शन. प्रश्न क्रमांक 19. कोणत्या देशात कांगारू आढळतो? Option A Bharat, option B Africa, option C Australia, option D Brazil. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी ऑस्ट्रेलियामध्ये. प्रश्न क्रमांक 20. जगातील सर्वात लहान देश कोणता आहे? Option A Maldives, option B Monaco, option C Vatican City, option D Bharat. तुमचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी व्हॅटिकन सिटी.